आज दिनांक वीस रोजी वीस आठ दोन हजार चोवीस रोजी हा कापसाचा प्लॉट आहे. आपण देवदत्त देवीदास पाटील, मांजोत, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे या शेतकऱ्यांच्या कापसाच्या प्लॉटमध्ये आहेत. आजच्या चार दिवसापूर्वी आपण शेतकऱ्यांना केमली कंपनीचं एक्स Ron तसेच बुरशीनाशक म्हणून Zytop व Catalog Gold फुलपाती कैरीची साईज वाढवण्यासाठी दिलं होतं. आजच्या चार दिवसानंतर एवढा सुंदर प्रकारे रिझल्ट आलेला आहे. आपण बघू शकता, अक्षरशः प्लॉट पूर्ण पॅक झालेला आहे. तसेच त्याच शेतकऱ्यांचा दुसरा सुद्धा प्लॉट आहे, पण एवढा फरक न जाणवता इथं भरपूर फरक जाणवलेला आहे. आपण दोन मिनिटं शेतकऱ्यांशी बोलू. भैया भाऊ नमस्कार.
नमस्कार.
बरं, आपण किती दिवसापूर्वी फवारणी घेतली एक्सरॉनची, झायटॉपची आणि कॅटलॉग गोल्डची?
आताच घ्या प पंधरा पंधरा तारखेला फवारणीच्या अगोदर अटॅक खूप होता.
ओके.
आता बऱ्यापैकी हा फवारा मारल्यानंतर कपाशी एकदम क्लिअर झाली, फुलपाती वगैरे चांगली झाली.
हां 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 बरोबर बरोबर. तुम्हाला एक्सरॉनचा काय अनुभव आला?
चांगले आहे औषधी, अं, फुलपाती वगैरे सर्व व्यवस्थित लागलं.
हां हां हे कॅटलॉगचं हां हां
हे कॅटलॉगचं थ्रिप्स वगैरे गेले, क्वालिटी चांगली झाली.
ओके.
चार पाच दिवसात प्लॉट एकदम क्लिअर झाला.
तुम्ही बोनाडीसाठी काही वेगळं घेतलं होतं का मग?
नाही, काहीच काहीच घेतलं नाही.
एक्स Ron दिल्यानंतर दुकानदाराने तुम्हाला एक्स Ron दिलं? ओके. मग ते औषध तसं आहे, गव्हर्नमेंटचे लेबल क्लेम ऑलरेडी करतं बायपेन्थ्रिन म्हणून जे त्याच्यामध्ये आहे, तर बोनडीसाठी करतं म्हणूनच त्या दुकानदाराने तुम्हाला तसं दिलं.
ठीक ठीक आहे, चांगला आहे फवारा वगैरे, चांगला आहे,
चांगलं आहे ना? तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
क्लिअर आहे. याच्यावर नंतर दुसरा फवारा घ्यायचा, लवकर काम नाही आहे.
बरोबर.
हा, बोंडाळी वगैरे तर अजून काही दिसत नाही.
आणि एकच फवारणीमध्ये सर्व प्रकारचे कीड नियंत्रित होत आहे आपल्याला.
हो हो, बोंडाळी वगैरे, थ्रिप्स वगैरे अटॅक काहीच नाही आता.
बरोबर.
हं.
धन्यवाद भाई आता.
ठीक आहे.